नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस पाटलाची निवड कशा पद्धतीने होते, तुम्ही फॉर्म भरल्यापासून ते तुमच्या हातामध्ये नियुक्तीपत्र मिळेपर्यंत कशा पद्धतीने काय काय प्रोसेस फॉलो करावी लागते, त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय अडचणी येऊ शकतात आणि फायनली तुम्हाला नियुक्तीपत्र कशा पद्धतीने मिळतं, या संपूर्ण घडामोडीवरती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करायची आहे. बरेचसे विद्यार्थी मला सांगतात की सर, पोलीस पाटलांची कर्तव्य सांगा, पोलीस पाटलांचं जे काही काम आहे ते सांगा, जबाबदाऱ्या सांगा. ते मी सगळं तुम्हाला सांगणार आहे. जसं की महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम आहे, त्या अधिनियमावरती तुम्हाला प्रश्न येतात, लेखीला येतात, त्याचसोबत तोंडी परीक्षेमध्ये सुद्धा त्याच्यावरती प्रश्न असतात. तर ते सुद्धा आपल्याला या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून बघायचं आहे. परंतु आज पहिल्यांदा आपण काय करूया की ही जी निवड प्रक्रिया आहे ती कशा पद्धतीने असते, फायनल तुम्हाला नियुक्ती कशी मिळते, किती वर्षासाठी ती नियुक्ती मिळते, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. पण ज्या विद्यार्थ्यांनी आपलं ई बुक घेतलेलं नसेल त्या विद्यार्थ्यांनी ई बुक घेऊन तुम्ही कामाला लागा. मित्रांनो, आपल्याकडे आजपासून चौतीस दिवस आहेत आणि या चौतीस दिवसामध्ये तुम्हाला जर का संपूर्ण सिलेबस पोलीस पाटलाचा पूर्ण करायचा असेल तर लक्षात ठेवा, मार्केटमधले तुम्ही मोठमोठे आता गणित बुद्धिमत्तेची पुस्तकं, त्यानंतर जी केचे ठोकळा वगैरे वाचणार, तर एवढी मोठी पुस्तकं तुम्हाला आता या एका महिन्यामध्ये वाचणं शक्य नाही. रिव्हिजनचा भाग सोडूनच द्या, परंतु सद्यस्थितीमध्ये ते वाचणं सुद्धा शक्य नाही, कारण आता सगळ्या गोष्टी तुम्हाला एकदम करायच्या आहेत. त्याच्यामध्ये जिल्हा विशेष आहे, त्याच्यामध्ये तुमचं जी के आहे म्हणजे सामान्य ज्ञान आहे, त्यानंतर बाकीच्या गोष्टी सांगायच्या झाल्या तर तो अधिनियम आहे, तर अशा गोष्टी आहेत. तर त्या गोष्टींच्या वरती तुम्हाला प्रश्न येणार आहेत. परंतु ते सर्व आता एका मोठ्या पुस्तका मार्केटमध्ये बरेचसे पाचशे सहाशे सातशे रुपयाला आता पुस्तकांची विक्री चालू आहे. आपल्या पुस्तकाची किंमत जी आहे ती फक्त एकशे नव्याण्णव रुपये आहे आणि या एकशे नव्याण्णव रुपयाच्या पुस्तकामधून तुम्हाला बरेचसे प्रश्न या ठिकाणी बघायला मिळतील. आता या व्हिडिओच्या नंतर आपण ज्या काही मागच्या प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत या मागच्या प्रश्नपत्रिकेमध्ये कोणता घटक किती मार्काला आलेला आहे आणि तुम्ही तयारी करत असताना त्यामधला कोणता घटक महत्त्वाचा आहे, एक मार्क किती महत्त्वाचा आहे, हे मी गेली जी जालना पोलीस पाटील पदाची परीक्षा झाली त्याच्यामध्ये जी मुलं वेटिंगला होती पॉईंट फाईव्हनं काही विद्यार्थी आपले दोन नंबरला होते, लक्षात ठेवा पॉईंट फाईव्ह. माझ्याकडे विद्यार्थ्यांचे तसे रिप्लाय आहेत, स्क्रीनशॉट सुद्धा आहेत. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही ज्यावेळेस माझ्याशी संभाषण करत असता अशा काही तुमच्या अडचणी येत असतात तर त्या मी माझ्याजवळ स्क्रीनशॉट मारून त्याची ठेवत असतो, कारण मला पुढच्या विद्यार्थ्यांना गाईड करणं सोपं जावं म्हणून. आणि अशा पद्धतीनं या मुलांचं जे सिलेक्शन आहे हे सिलेक्शन हुकलेलं आहे, म्हणून अशा पद्धतीनं तुमचं सिलेक्शन होण्यापासून तुम्ही राहू नये म्हणून आपली तळमळ आहे की तुम्हाला योग्य मार्गदर्शन करावं. आणि योग्य मार्गदर्शन जर तुम्हाला हवं असेल तर आपला ई बुक घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. त्याचसोबत आपली जी बॅच आहे ती बॅच सुद्धा तुम्ही परचेस करू शकता, फार त्याची किंमत नाही. माझा हा जो नंबर आहे सत्त्याण्णव तीस एकसष्ट बत्तीस सदतीस या नंबरवरती तुम्ही मला जर का मेसेज केला, तुमचं गाव वगैरे पत्ता मला सांगितला तर मी तुम्हाला या संदर्भामधल्या डिटेल्स या ठिकाणी देत असतो. तर जास्त वेळ न लावता आपण काय करूया की नेमकी ही प्रोसेस कशी असते बघा. सगळ्यात महत्त्वाचं आता तुम्हाला माहिती आहे, यातली बऱ्यापैकी प्रोसेस आतापर्यंत तुमची झालेली आहे बीड आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये. पहिल्यांदा सगळ्यात अगोदर रिक्त पदांची जाहिरात या ठिकाणी तुमच्या जिल्ह्याच्या वेबसाईटवरती येते, म्हणजे प्रकाशित होते आणि त्यामध्ये आपल्याला समजतं की अमुक एका जिल्ह्यासाठी एवढी एवढी पदं रिक्त आहेत. मग आता हिंगोलीसाठी असेल, बीडसाठी असेल किंवा अजून चौतीस जिल्ह्यांची जी काही राहिलेली भरती आहे ती भरती असेल, तर पहिल्यांदा काय होतं की रिक्त पदांची जाहिरात जी आहे ती पब्लिश केली जाते आणि ही जाहिरात पब्लिश केल्यानंतर मग याच्या पुढची जी प्रोसेस आहे ती पुढची प्रोसेस म्हणजे हे जे आरक्षण असतं, हे आरक्षण कसं असतं, गावनिहाय आरक्षण असतं. लक्षात ठेवा, गावनिहाय आरक्षण असतं आणि हे जे आरक्षण आहे हे लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये ठरत असतं. लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये तिथे एस डी एम ऑफिसला चिठ्ठ्या वगैरे टाकून या आरक्षणाची सोडत काढली जाते आणि त्या आरक्षणाची सोडत काढल्यानंतर गावनिहाय आरक्षण जाहीर केलं जातं. ही आहे दुसरी प्रोसेस. म्हणजे पहिली प्रोसेस काय आहे की जाहिरात प्रसिद्ध होते रिक्त पदांची आणि त्याच्यानंतर मग हे आरक्षण ठरवलं जातं. आता आरक्षण ठरवल्यानंतर प्रॉब्लेम असे बरेचसे येतात. लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये संविधानाला अनुसरून जे काही सांगितलेलं आहे त्यानुसार हे आरक्षण असतं. परंतु प्रॉब्लेम काय येतो की एका एका गावामध्ये, समजा आता एका गावामध्ये ई डब्ल्यू एसला आरक्षण आहे, ई डब्ल्यू एस जालना जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा झाला होता की ई डब्ल्यू एसला आरक्षण पडलं, परंतु बऱ्याचशा गावांमध्ये त्या प्रवर्गाचा विद्यार्थी नाही. आता सुद्धा मित्रांनो जर तुम्ही बघितलं तर जवळजवळ एकशे अडुसष्ट गावं जी आहेत ती सध्या जालना जिल्ह्याची रिक्त आहेत आणि ही जी भरती आहे एकशे अडुसष्ट गावांची ती येत्या फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये या ठिकाणी पब्लिश होणार आहे. तर अशा पद्धतीनं मग त्या गावामध्ये जर का कॅन्डिडेट्स नसेल तर ती जागा रिक्त राहण्याची शक्यता असते आणि आता ती रिक्त सुद्धा राहिलेली आहे. म्हणून काय करायचं असतं की तुम्हाला हे जे काही आरक्षण जाहीर झालेलं आहे गावनिहाय, या आरक्षणावरती आक्षेप घ्यायचा असतो आणि आक्षेप घेण्याच्या सुद्धा काही पद्धती आहेत. समजा तुमच्या गावामध्ये हा ई डब्ल्यू एसचा विद्यार्थीच नाही किंवा लोकसंख्या ई डब्ल्यू एसची तिथं नाही आहे, तर तुम्ही काय करायचं आहे, ग्रामसभेचा एक ठराव करायचा आणि मग एस डी एम ऑफिसला सादर करायचा की आमच्या गावामध्ये अमुक एका कास्टचा किंवा अमुक एका प्रवर्गाचा विद्यार्थी नाही आहे आणि बाकीचे सगळे जे प्रवर्ग आहेत ते आमच्या गावामध्ये आहेत, तर हे आरक्षण वगळून आम्हाला या ठिकाणी आरक्षण देण्यात यावं किंवा जे काही दप्तर आहे ग्रामपंचायतीचं वगैरे तिथनं ती सगळी नोंद जी आहे तलाठी असतील त्यांच्याकडून ती घेऊन तिथे एस डी एम ऑफिसला सादर करायची आणि मग तुम्हाला याच्यावरती हा आक्षेप घ्यायचा आहे. आक्षेप नोंदवल्यानंतर काय होतं की ते त्याच्यावरती विचार करतात आणि मग ठरवतात, ती त्यांची कमिटी असते त्याच्यावरती हे केल्यानंतर ठरवतात आणि मग पुन्हा एकदा आरक्षण जाहीर होतं आणि जाहीर झाल्याच्या नंतर मग आता तुमची अर्ज भरण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया या ठिकाणी सुरू होते. आता अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की तुमची कागदपत्र.
आणि मी वारंवार व्हिडिओमध्ये सांगतो की कागदपत्र पूर्ण तुमच्यासोबत असल्याशिवाय जी तारीख तुम्हाला दिलेली आहे फॉर्म भरण्याची, समजा आज फॉर्म भरायला सुरुवात झाली चार आणि शेवट जर का असेल वीस, तर या वीस तारखेच्या आतले डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. शेवटच्या दिवशी फॉर्म भरतानाच जरी डॉक्युमेंट तुमच्याकडे असेल वीस तारखेचं, समजा एखाद्या विद्यार्थ्याकडे डोमिसाईल नाही आहे किंवा नॉन क्रिमिनल नाही आहे आणि त्याने ते वीस तारखेला त्याला मिळालेलं आहे, तर त्या दिवशी तो या ठिकाणी फॉर्म भरू शकतो. त्याच्यावरची जी तारीख असणार आहे ती किती असणार आहे, वीस एक दोन हजार सव्वीस असणार आहे. आणि म्हणून वीस तारखेला जरी त्यांना फॉर्म भरला तरी सुद्धा या ठिकाणी तो काय करू शकतो, फॉर्म भरू शकतो. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तुमच्याकडे कागदपत्र असणं गरजेचं आहे. जर कागदपत्र असतील तर तुम्ही निश्चितपणे या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. आता फॉर्म भरल्यानंतर काय होतं बघा की तुमची कागदपत्रांची जी छाननी आहे ती छाननी या ठिकाणी होते. काही काही विद्यार्थी चुकीचे प्रमाणपत्र अपलोड करतात, त्याच्यानंतर त्यामुळे काय होतं की इथे जी कागदपत्रांची छाननी होणार आहे या कागदपत्रांच्या छाननीमध्ये ते बघतात की खरंच, किंवा काही जण तीन अपत्य असताना सुद्धा दोन अपत्य घालतात. आणि मग या सगळ्या गोष्टी, आणि जरी समजा इथं कागदपत्रांची छाननी नाही झाली तरी अजून तुमचे पुढचे जे टप्पे आहेत की ज्याच्यामध्ये तोंडी परीक्षा आहे म्हणजे मुलाखत, मुलाखत घेण्यापूर्वी सुद्धा तुमची कागदपत्र तपासणी होते, तिथे तुम्हाला बाहेर काढलं जातं. किंवा तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही नियुक्तीपत्र वगैरे तुमचं द्यायचं असतं त्याच्या अगोदर सुद्धा तुमची कागदपत्र पडताळणी होते आणि त्यावेळेला मात्र तुम्हाला नियुक्तीपत्र देण्यापासून रोखलं जातं. परंतु यामुळे मित्रांनो एक गोंधळ होतो की नियुक्तीपत्र देताना जर एखादा तुमच्याकडे कागद नसेल तर मात्र बाकीच्या विद्यार्थ्यांना त्यांचा प्रॉब्लेम येतो, कारण ते पद या ठिकाणी रिक्त राहणार असतं, लक्षात ठेवा. सगळ्यात महत्त्वाची मागणी आपली ही आहे की पोलीस पाटील या पदासाठी वेटिंग लिस्ट असायला हवी खरं तर, आणि वेटिंग लिस्टच्या माध्यमातून या जे काही सेकंड नंबरला विद्यार्थी आहेत त्यांना या ठिकाणी घेण्यात यावं, प्राधान्य देण्यात यावं. परंतु तसं झालेलं दिसून येत नाही, बऱ्याचशा जागा या ठिकाणी रिक्त राहिलेल्या आहेत. तर असं होऊ नये म्हणून तुम्ही काय करा, सुरुवातीलाच या ठिकाणी कागदपत्र कंप्लीट असल्याशिवाय फॉर्म भरू नका. तुमचे पैसेच्या पैसे वाया जाणार आणि त्याचा काही उपयोग होणार नाही. तुम्हाला असं वाटतं की हे कुठेतरी चोरून राहील, परंतु मित्रांनो पोलीस पाटील पदाचा फॉर्म भरायला सुरू झाल्यानंतर तुमचे पाय खेचणारे बरेच जण असतात तुमच्या मार्गात. बरेच असा विचार करतात की याला या स्पर्धेतून कसा बाहेर काढायचा. त्यामुळे तुम्ही एखादी चुकीची गोष्ट करत असाल, उदाहरणार्थ तुम्हाला तीन अपत्य आहेत आणि तुम्ही दोन अपत्य तिथं घातलेला आहे आणि मग त्यानंतर तुम्ही परीक्षा द्यायला गेला तर निनावी पत्राद्वारे एस डी एम ऑफिसला या ठिकाणी तक्रार केली जाते आणि सांगितलं जातं की अमुक एका व्यक्तीला तीन अपत्य आहेत आणि याने चुकीची गोष्ट घातलेली आहे. त्यामुळे मित्रांनो त्यावेळी तुमचा गुन्हा सुद्धा नोंद होऊ शकतो, लक्षात ठेवा. आणि म्हणून यापासून वाचण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जर त्या पात्रतेमध्ये बसत असाल तर तुमच्याकडे ती कागदपत्र असणार आहेत आणि तुमच्याकडे ती जर कागदपत्र असतील तरच तुम्ही फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर तुमची कागदपत्राची छाननी होईल आणि कागदपत्राची छाननी झाल्यानंतर जर तुम्ही योग्य पात्र असाल, तुमची जर पात्रता योग्य असेल तर या ठिकाणी तुमचं प्रवेशपत्र येणार आहे, लक्षात ठेवा. प्रवेशपत्र येणार आहे परीक्षेचं. आणि मग प्रवेशपत्र आल्यानंतर आता काय होईल की तुमची लेखी परीक्षा होणार आहे. बघा, प्रवेशपत्र आल्यानंतर काय होणार आहे, लेखी परीक्षा होणार आहे. आणि मी आता प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की लेखी परीक्षा ज्यावेळेस होत असते त्यावेळेला या लेखी परीक्षेमध्ये किती गुणाला लेखी परीक्षा आहे, ऐंशी गुणाला ही लेखी परीक्षा आहे. यासाठी तुम्हाला लेखी परीक्षेसाठी ऐंशी गुण असणार आहेत. आणि या ऐंशी गुणांच्या पैकी तुम्हाला आता काय करायचं आहे, पंचेचाळीस टक्के पंचेचाळीस टक्के गुण घ्यायचे आहेत. पंचेचाळीस टक्के गुण म्हणजे किती, या ठिकाणी एकूण छत्तीस गुण तुम्हाला पडणंच आवश्यक आहे. समजा एका गावामध्ये दहा विद्यार्थी आहेत, एका गावामध्ये दहा विद्यार्थी आहेत आणि या दहा विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे, परंतु दहा विद्यार्थ्यांना छत्तीस गुण घेता आलेले नाहीत. काहीला तीस आहेत, काहीला एकतीस आहेत, काहीला बत्तीस आहेत, काहीला तेहतीस आहेत, काहीला पस्तीस आहेत. तर मित्रांनो हे सगळेच्या सगळे विद्यार्थी या भरती प्रक्रियेमधून बाद होणार आहेत, लक्षात ठेवा. जर इथं तुम्ही म्हणत असाल की छत्तीस गुणाला पास आहे परंतु मला पस्तीस पडलेले आहे आणि हे बाकीचे सगळे माझ्या खाली आहेत म्हणून मला पस्तीस वाल्याला या ठिकाणी मुलाखतीला बोलवलं जावं, तर असं होत नाही, लक्षात ठेवा. पात्रता जी आहे तुम्हाला पहिल्यांदा पात्रता धारण करायची आहे आणि पात्रता धारण करणे म्हणजे काय की तुम्हाला या ठिकाणी पस्तीस प्लस म्हणजे छत्तीस मार्क्स घेणं आवश्यक आहे. जर तुम्हाला छत्तीस मार्क्स घेता आले तर आणि तरच तुम्ही तोंडी परीक्षेला पात्र असणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. जर तुम्हाला छत्तीस गुण नसतील छत्तीस गुण नसतील तर पस्तीस वाल्याला घेणार नाहीत, कारण पस्तीस वाला या पोलीस पाटील पदासाठी अपात्र आहे. म्हणजे याचा थोडक्यात अर्थ असा आहे की या विद्यार्थ्याला जर छत्तीस मार्क्स घेता येत असतील तर भविष्यामध्ये हा गाव सांभाळू शकत नाही, तेवढं नॉलेज त्याच्याकडे नाही, तेवढी पात्रता त्याच्याकडे नाही, त्यामुळं हा या गाव पातळीवर ती गाव सांभाळायच्या लायकीचा नाही, म्हणून हा विद्यार्थी पोलीस पाटील या पदाच्या लायकीचा नाही, तो लायक नाही, तो पात्र नाही असा त्याचा अर्थ होतो. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, हे छत्तीस मार्क्स पडणंच आवश्यक आहे. जर असं झालं की या दहा विद्यार्थ्यांच्या पैकी एकाच विद्यार्थ्याला छत्तीस मार्क्स आहेत, एकाच विद्यार्थ्याला छत्तीस मार्क्स आहेत, तर मित्रांनो हा मुलाखतीला याला शून्य जरी मार्क्स पडले तरी याच्यावरती कोणी आक्षेप घेऊ शकत नाही की याला शून्य मार्क्स पडलेले आहेत आणि मग तुम्ही याला पोलीस पाटील कसं काय केलं. जर याला इथे छत्तीस मार्क्स असतील आणि इथे शून्य जरी मार्क्स पडले तरी हा विद्यार्थी या ठिकाणी पोलीस पाटील पदावरती सिलेक्ट होणार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असेल तर तुम्हाला लेखी परीक्षेमध्ये जास्तीत जास्त मार्क्स कसे घेता येईल, लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला पात्रता धारण करणं हे आवश्यक आहे. म्हणून पहिल्यांदा लेखी परीक्षेचा अभ्यास अतिशय महत्त्वाचा आहे. मुलाखतीचं टेन्शन तुम्ही घेऊ नका, मुलाखतीसाठी मी आहे. जालना जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांना मी जशा पद्धतीने गाईड केलं होतं तशा पद्धतीने प्रश्न आलेला आहे. मित्रांनो मी एका रात्रीमध्ये ती पी डी एफ तयार केली होती प्रश्नांची.
जे मी विद्यार्थ्यांना दिली की कॉमन काय प्रश्न असू शकतात, काय तुम्हाला विचारलं जाऊ शकतं, तर जसेच्या तसे प्रश्न त्या विद्यार्थ्यांना विचारलेले आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळं टेन्शन घेऊ नका. ते मी प्रत्येकाला त्या संदर्भामध्ये गाईड करणार आहे. आपल्याकडे जे विद्यार्थी बॅचला असतात त्यांना मी चांगल्या पद्धतीने गाईड करतो, हे लक्षात ठेवा. माझ्याकडे तेवढा अनुभव सुद्धा आहे, पॅनेलला मी फेस केलेला माणूस आहे. न्यायालय वगैरे जे आहे मुलाखती झालेल्या आहेत तिथं सुद्धा मी इंटरव्ह्यू दिलेला आहे, त्यामुळे मला हे पॅनलचं चांगल्या पद्धतीने माहीत आहे. मग लेखी परीक्षा झाली, समजा तुम्हाला छत्तीस गुण तुम्ही प्राप्त केले, मग आता तुम्हाला काय केलं जाईल, मुलाखतीसाठी बोलवलं जाईल, म्हणजे तोंडी परीक्षेसाठी तुम्हाला बोलवलं जाईल. आता ही तोंडी परीक्षा, ही सगळे जे प्रक्रिया आहे मित्रांनो, हे तुमचं जे उपविभागीय अधिकारी आहे ऑफिस, तिथं या ठिकाणी म्हणजे एस डी एम ऑफिसला या ठिकाणी ही प्रक्रिया पूर्ण होत असते. आणि मग हे तोंडी परीक्षेचे जे अधिकार आहेत, जे पॅनल तुमचं तोंडी परीक्षेचं असतं, त्या तोंडी परीक्षेच्या पॅनलमध्ये हे कोण कोण असतं, तर हे लोक असतात. त्याच्यामध्ये उपविभागीय दंडाधिकारी म्हणजे जिल्हाधिकाऱ्याच्या नंतर जिल्हाधिकाऱ्यांनी ज्यांना अथॉरिटी दिलेली असते ते एस डी एम साहेब, एस डी एम ऑफिसचे जे मुख्य असतात ते कोण असतात, या निवड समितीचे अध्यक्ष असतात. म्हणजे तोंडी परीक्षेसाठी जे पॅनल असतं त्या पॅनलचे अध्यक्ष कोण असतात, तर हे जे उपविभागीय दंडाधिकारी असतात हे त्याच्यामध्ये अध्यक्ष असतात. आणि बाकीचे हे जे आहेत हे काय असतात, याच्यामध्ये सदस्य असतात. त्याच्यामध्ये कोण कोण आहे, उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणजे सहाय्यक पोलीस अधीक्षक असतात किंवा पोलीस अधीक्षक असतात. आणि ते जरी नसतील तर त्यांची अथॉरिटी जी आहे ती तुमचे जे तालुक्याचे पी आय आहेत, पोलीस निरीक्षक, त्यांना ते दिलेलं असतं. त्यामुळं कमीत कमी तिथं पी आय तरी उपस्थित असतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट की आदिवासी प्रकल्प अधिकारी तिथं असतो, त्या ठिकाणी आदिवासींची संख्या आहे. समाज कल्याण अधिकारी सुद्धा त्याच्यामध्ये असतात. आणि हे जे तहसीलदार आहेत तुमच्या तालुक्याचे ते सुद्धा याच्यामध्ये असतात. तर एवढी लोक जे असतात त्या पॅनेलमध्ये असतात, किंवा एखादा यामधला गैरहजर सुद्धा असू शकतो, काही कामानिमित्त बाहेर गेलेला जरी असेल तर कमीत कमी याच्यातले तीन सदस्य तरी तिथे त्या ठिकाणी उपस्थित असतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. परंतु प्राधान्यानं यामध्ये ही लोक असणार आहेत, उपविभागीय दंडाधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, समाज कल्याण अधिकारी, आदिवासी प्रकल्प अधिकारी आणि तहसीलदार, एवढे लोक तुम्हाला मुलाखतीसाठी त्या ठिकाणी असणार आहेत. किंवा आज यामधले तिघ जण असतील, उद्या यामधले तिघ जण असतील, किंवा कंपल्सरी हे चौघ पाच जण असतील, किंवा याच्यामधला एखादा नसेल चौघ जण असतील, परंतु यामधलेच व्यक्ती तुम्हाला तिथं मुलाखत घेत असताना, तोंडी परीक्षा घेत असताना असणार आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. आता तुम्ही तोंडी परीक्षा पण दिली, लेखी परीक्षा झाली, तुमची तोंडी परीक्षा झाली. मग उदाहरणादाखल मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो बघा, की आता काय होईल, समजा तुम्ही या ठिकाणी लेखी परीक्षा दिली, बघा लेखी परीक्षा दिली आणि या ठिकाणी तोंडी परीक्षा दिली. आता दोन्हींचे जे गुण आहेत, दोन्हींचे ते किती आहेत, शंभर गुण. शंभर गुणांची परीक्षा आहे, त्याच्यामध्ये लेखीला किती आहेत, ऐंशी गुण आहेत आणि तोंडीला वीस गुण आहेत. आता इथं विद्यार्थी दोन आहेत, पकडून चला दोन विद्यार्थी आहेत. दोन विद्यार्थ्यांना काय झालं, याला याच्यामध्ये किती मार्क्स पडले, सत्तर पडले, आणि याला किती पडले, समजा दहा पडले असं धरून झाला, बरोबर. याला किती एकूण मार्क पडले? ऐंशी मार्क्स पडले. या पहिल्या विद्यार्थ्याला लेखीमध्ये सत्तर मार्क्स पडले आणि तोंडीमध्ये दहा मार्क पडले. इथं मात्र काय झालं, आता याला ऐंशी मार्क्स पडले. परंतु इथं काय होईल, इथं समजा याला साठ मार्क्स पडले लेखीला, दुसरा जो विद्यार्थी आहे याला आपण एक्स विद्यार्थी म्हणू आणि याला वाय विद्यार्थी म्हणू. मग वायला काय होईल, लेखीला साठ पडलेले आहेत, परंतु जर मुलाखतीला त्याला वीस पैकी वीस पडली तर इथं सुद्धा याला किती झाले, ऐंशी गुण झाले, लक्षात ठेवा, म्हणजे ऐंशी मार्क झाले. मग आता या दोघांना काय झाले, समान मार्क्स पडतात, समान. मग आता समान मार्क पडल्यानंतर इथं तोंडीची कमी करत नाहीत, याची दहा वीसच्या जागी दहा किंवा याची दहाच्या जागी पाच अजिबात करत नाहीत, लक्षात ठेवा. आता समान गुण पडले, इथं एकदा तुम्हाला मुलाखतीला किंवा लेखीचे मार्क्स फायनल झाले की मुलाखतीला मार्क देतात आणि मुलाखतीचे मार्क्स फायनल झाले की ते फायनलच असतात, त्याच्यामध्ये ते अधिकारी बदल करत नाहीत. मग आता काय होईल, समान मार्क्स तुम्हाला पडतील. मग आता समान मार्क्स पडल्यानंतर मित्रांनो या दोघांच्या पैकी नेमकं प्राधान्य कुणाला द्यायचं, निवड कुणाची करायची असा प्रश्न ज्या वेळेला या लोकांच्या समोर उभा राहतो, लक्षात ठेवा, या लोकांच्या समोर हा प्रश्न ज्या वेळेला उभा राहतो त्यावेळेला ते काय करतात, पहिल्यांदा जर तुमचे आई किंवा वडील यांच्यापैकी एक जर पोलीस पाटील असेल गावचा आणि त्या जर पोलीस पाटलांचे वारसदार तुम्ही असाल तर या दोघांच्यापैकी पहिल्यांदा जो वारसदार आहे, ज्याचे वडील किंवा ज्याची आई पोलीस पाटील आहे त्या मुलाला या ठिकाणी सिलेक्ट करणार आहेत. समजा जर हा दुसरा विद्यार्थी याचे वडील जर गावचे पोलीस पाटील असतील पूर्वीचे आणि त्यांचा हा जर वारसदार असेल तर पहिल्यांदा काय केले जाईल, याची निवड कर केली जाणार आहे. म्हणजे पोलीस पाटलांचा जो कोणी वारसदार आहे त्या वारसदाराची निवड या ठिकाणी प्राधान्यक्रमाने केली जाणार आहे. मग आता समजा पोलीस पाटलांचा वारस सुद्धा नाही आहे, समजा वारस नाही आहे यांच्या घरामध्ये, याच्याही कोणी पोलीस पाटील नव्हते किंवा याच्याही घरामध्ये पोलीस पाटील कोण नव्हतं. मग आता काय करतात ते की अर्जाच्या अंतिम दिनांकात शैक्षणिक पात्रता काय आहे, ज्याची शैक्षणिक पात्रता सर्वात जास्त आहे. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की नेट कॅफेमध्ये फॉर्म भरायला तुम्ही जेव्हा जाता त्यावेळेला तिथले नेट कॅफेवाले काय करतात की त्यांच्या नेट कॅफेमध्ये गर्दी असते, त्यांना लवकर ते फॉर्म भरून विद्यार्थी घालवायचे असतात. म्हणून ते काय सांगतात तुम्हाला की दहावी याचं शिक्षण आहे तर तुम्ही फक्त दहावीच पास घाला, जे बाकीचं तुमचं डॉक्युमेंट आहे ते घालायची गरज नाही, तुमचं बी ए एम ए वगैरे कशाला घालता, ते घालू नका. तर मित्रांनो माझं सांगणं आहे तुम्हाला की हा जो मुद्दा आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे की अर्जाच्या अंतिम म्हणजे मी मगाशी सांगितले तुम्हाला की फॉर्म भरण्याची जी शेवटची तारीख आहे त्या शेवटच्या तारखेपर्यंत जे शैक्षणिक कागदपत्र तुमचे आहे, जेवढं तुमचं क्वालिफिकेशन झालेलं आहे या दोघांच्यापैकी ज्याचं शिक्षण जास्त असणार आहे त्याचं या ठिकाणी काय होणार आहे, निवड होणार आहे. म्हणजे शैक्षणिक पात्रता पहिल्यांदा वारस बघितला जाईल आणि वारस जर नसेल तर मग तुमची शैक्षणिक पात्रता बघितली जाणार आहे. दोघांच्यापैकी ज्याची शैक्षणिक पात्रता जास्त आहे त्याची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. आता हे दोघंच असतील का, किती असतील, तिघांना समान मार्क्स पडलेले असू शकतात, चौघांना समान मार्क्स पडलेले असू शकतात, कितीही विद्यार्थी समान मार्कावरती असतील त्यांच्या बाबतीमध्ये प्राधान्यक्रमानं जे पहिल्यांदा पोलीस पाटलांचा वारस आहे त्याला नियुक्ती दिली जाईल. त्यानंतर अर्जाच्या अंतिम दिनांक शैक्षणिक पात्रता, जर पोलीस पाटलांचा वारस कोणी नसेल तर मग त्यांची शैक्षणिक पात्रता तपासली जाईल आणि शैक्षणिक पात्रता तपासल्यानंतर ज्याचं शिक्षण जास्त आहे ते शिक्षण कधीचं बघतात की ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्याची शेवटची तारीख आहे, त्या शेवटच्या तारखेच्या अगोदर ज्याचं शिक्षण, समजा या विद्यार्थ्याचं आता चार तारखेला फॉर्म भरणं सुरू झालं आणि वीस तारखेला फॉर्म भरणं बंद झालं, तर मग याच्या अगोदर समजा या पहिल्या विद्यार्थ्याचं जर का बी ए कंप्लीट असेल, बी ए कंप्लीट असेल आणि हा दुसरा विद्यार्थी जर बारावी पास असेल तर पहिल्या विद्यार्थ्याचं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. परंतु जर असं झालं की हा बारावी पास आहे आणि हा जर बी ए आहे, समजा पहिला बारावी पास आहे, दुसरा बी ए पास आहे, परंतु हा बी ए पास कधी झाला एकवीस तारखेला, एकवीस तारखेला बी ए पास झाला, तर मित्रांनो याचं सिलेक्शन होणार नाही. हे बी ए कधी पास पाहिजे, वीस तारखेच्या आतमध्ये पास असणं आवश्यक आहे. म्हणजे शेवटचा जो दिनांक आहे फॉर्म भरण्याचा त्याच्या अगोदर ज्याची शैक्षणिक पात्रता जास्त असेल त्याच विद्यार्थ्याचं या ठिकाणी सिलेक्शन केले जाणार आहे. याच्यानंतरची कागदपत्र तुम्ही नियुक्तीच्या वेळेला जर घेऊन गेला तर तिथे तुम्हाला कोणीही विचारणार नाही. त्यामुळे दुसरी गोष्ट लक्षात ठेवा की अर्जाच्या अंतिम दिनांकात शैक्षणिक पात्रता. आता याच्यामध्ये सुद्धा समजा असं असलं की हाही बारावी पास आहे आणि हा सुद्धा बारावी पास आहे, मग काय होईल की हे पोलीस पाटलांचे वारसदार पण नाहीत, दोघांची शैक्षणिक पात्रता पण समान आहे, मग आता काय करायचं, तर आता काय बघितलं जातं की ते माजी सैनिकचं पाल्य आहे का, माजी सैनिक आहे का हे बघितलं जातं. आणि ते जरी नसेल, समजा माजी सैनिक नसेल तर मग शेवटी काय केलं जातं, वय बघितलं जातं आणि ज्याचं वय जास्त आहे त्याला या ठिकाणी पोलीस पाटील म्हणून नियुक्ती केली जाते, त्याची निवड पोलीस पाटील या पदावरती केली जाते. लक्षात ठेवा, म्हणजे प्राधान्य कशाला आहे, पहिल्यांदा पोलीस पाटील वारस, त्यानंतर शैक्षणिक पात्रता, त्यानंतर माजी सैनिक आणि मग त्याच्यानंतर शेवटी काय तपासलं जातं, वय. तर अशा पद्धतीनं हा प्राधान्यक्रम आहे, लक्षात ठेवा. अशा पद्धतीनं प्राधान्यक्रम आहे. ज्याचं वय जास्त आहे त्याला शेवटी काय केलं जातं, वरील तिन्ही घटक जर का त्यांच्याकडे नसतील तर मग शेवटी ज्याचं वय जास्त आहे त्यालाच या ठिकाणी नियुक्तीपत्र मिळतं. मग नियुक्तीपत्र देताना मित्रांनो काही काही जणांना काय केलं जातं बघा, ज्या त्या एस डी एम ऑफिसवरती ते डिपेंड असतं की तिथले अधिकारी कशा पद्धतीने तुम्हाला नियुक्ती देतात. काही वेळेला ते पोस्टाने नियुक्तीपत्र तुमच्या घरी येतं, लक्षात ठेवा, पोस्टाने नियुक्तीपत्र तुमच्या घरी येतं. आणि काही वेळेला एस डी एम ऑफिसमध्ये कार्यक्रम घेतला जातो, त्या कार्यक्रमामध्ये तहसीलदार, पी आय किंवा एखादे पोलीस अधिकारी तिथं, जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी असे लोक बोलवून त्यांच्या हस्ते या ठिकाणी त्याचं जे नियुक्तीपत्र आहे ते प्रदान केलं जातं. आणि नियुक्तीपत्रावरती मित्रांनो पहिल्यांदा जे तुमचं सिलेक्शन आहे ते पाच वर्षासाठी असतं. म्हणजे त्या नियुक्तीवरती तुमचं जे पहिले सुरुवातीचं जे सिलेक्शन असतं किंवा जी नियुक्ती असते ती पाच वर्षासाठी केली जाते आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला ते नियुक्तीचं जे वय आहे ते वाढवून मिळतं. आता सद्यस्थितीमध्ये पोलीस पाटलाचं जे सेवानिवृत्ती वय आहे ते साठ आहे, पण लवकरच मित्रांनो हे वय पासष्ट होणार आहे, लक्षात ठेवा. पासष्ट वय लवकरच होणार आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये मागणी वाढलेली आहे आणि पोलीस पाटलांच्या मागण्या काय काय आहेत हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस पाटील पदाला व्हॅल्यू येणार आहे. बऱ्याचशा त्यांच्या मागण्या आहेत की एक रकमी शेवटी त्यांना एक रक्कम मिळावी मोठ्या प्रमाणामध्ये, वीस लाख पंधरा लाख वगैरे अशी त्यांची मागणी आहे. त्याच्यानंतर एक सदस्य जो आहे तो विधान परिषदेवरती घ्यावा, म्हणजेच आमदार करण्यात यावं. या पोलीस पाटलांच्या संघटनेमधला एक माणूस काय करावं, आमदार करावं. कदाचित उद्या तुमच्यापैकी एखादा आमदार असू शकेल. जर तुम्ही आज पोलीस पाटील झाला तर मित्रांनो भविष्यामध्ये तुमच्यापैकी एखादा कोणीही आमदार म्हणून या ठिकाणी नियुक्ती होऊ शकतो. त्याच्यानंतर कुटुंबाला पॉलिसी वगैरे हा विषय आहे. त्यानंतर मानधनवाढ आहे, प्रत्येक वर्षी किंवा दर दोन चार वर्षाला मानधनवाढ होणार आहे, त्यामुळे तो सुद्धा एक फायदा आहे. आणि गावातल्या गावात राहून मित्रांनो मान सन्मान प्रतिष्ठा हा सुद्धा विषय आहे, त्यामुळे अतिशय महत्त्वाचं पद आहे. आणि म्हणून तुम्हाला या चौतीस दिवसांमध्ये झपाटून अभ्यास करायचा आहे आणि शेवटी या पोलीस पाटील पदाच्या खुर्चीवरती, तुमच्या गावाच्या खुर्चीवरती, तिथल्या ग्रामपंचायतीच्या टेबलवरती तुमच्या नावाची पाटी लागणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी तुम्हाला जास्त काही करण्याची गरज नाही. आपल्या बॅचला जर ॲडमिशन घेतलं तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं जाईल. आणि फक्त मित्रांनो अभ्यासाच्या बाबतीतच मी मार्गदर्शन करत नाही, तर बरेचसे विद्यार्थी जालना जिल्ह्याच्या वेळेला असे होते की त्यांना मी काय गोष्टी घडतात ॲक्च्युअल ग्राउंड लेवलवरती. आता तुमच्या घरी राजकीय पुढारी येण्यास सुरुवात होईल, तुमच्या घरातल्यांना काहीतरी आमिष दाखवली जातील. समजा तुम्ही फॉर्म भरलेला आहे तर मग तुमच्या आईवडिलांना येऊन सांगितलं जाईल की तुमच्या मुलाला यातून माघार घ्यायला सांगा, किंवा तुम्हाला सांगितलं जाईल एखादा विवाहित मुलगा असेल तर त्याला सांगितलं जाईल तुझ्या मिसेसला आम्ही ग्रामपंचायतीवरती घेतो, तुला ग्रामपंचायतीवरती घेतो, तुला अमुक एका संस्थेचा आम्ही चेअरमन करतो, तुला अमुक एका संस्थेवरती आम्ही सदस्यपद देतो. अशा काहीतरी तुम्हाला भूल थापांना बळी पडायचं नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही एक गोष्ट करायची आहे, ज्याने फॉर्म भरलेला आहे त्याने कोणत्याही परिस्थितीमध्ये परीक्षा द्यायची आहे, परीक्षा द्यायची आहे. तुम्हाला बाहेर काढण्यासाठी खूप प्रयत्न केला जाईल आणि त्यातल्या त्यात जर तुम्ही हुशार असला तर जास्तच प्रयत्न केला जाईल, कारण पोलीस पाटील या पदासाठी खूप माणसं इच्छुक असतात आणि जास्तीत जास्त राजकीय पुढाऱ्यांच्या जवळची माणसं जी असतात ती या पदासाठी इच्छुक असतात, कारण त्यांना गाव जे आहे ते आपल्या ताब्यात हवं असतं आणि पोलीस पाटलाच्या अंडरमध्ये सगळं गाव येत असतं मित्रांनो. त्यामुळं त्या गावामध्ये एक प्रतिष्ठेचं, मानाचं, सन्मानाचं पद आहे. एक वचक तुम्हाला गावावरती चांगल्या पद्धतीने ठेवता येतो, एक प्रशासन तिथलं जे आहे ते चांगल्या पद्धतीने तुम्हाला पाहता येतं आणि म्हणून हे पद अतिशय महत्त्वाचं आहे. पोलीस प्रशासनासंबंधी तुमचा जो काही संबंध आहे तो येत असतो. गावातले अनेक सार्वजनिक कार्यक्रम आहेत तिथं पोलीस पाटलांचा संबंध येत असतो. गावातल्या महत्त्वाच्या म्हणजे देवस्थान वगैरे असतं तिथलं सोनं, दागदागिने याचा जो कब्जा असतो तो सुद्धा या पोलीस पाटलाकडे असतो, लक्षात ठेवा. गावात शांतता सुव्यवस्था निर्माण करण्याचं काम या पोलीस पाटलांचं असतं. पोलीस प्रशासन कधी डायरेक्ट तुमच्या गावाला येत नाही, पहिल्यांदा इन्फॉर्म पोलीस पाटलांना करतात. हे सगळे त्यांची कर्तव्य जबाबदाऱ्या वगैरे काय आहे ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघणार आहे. परंतु तुम्हाला एक गोष्ट सांगतो की तुम्ही जर का तुमच्या गावाला आरक्षण तुमचं जर असेल, म्हणजे तुम्ही ज्या प्रवर्गातून आहे त्या प्रवर्गाचंच जर आरक्षण तुम्हाला मिळालं असेल तर ही तुमच्यासाठी मोठी संधी आहे. आणि जर तुम्ही फॉर्म भरला तर तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये परीक्षा द्यायची आहे, अजिबात माघार घ्यायची नाही. तर अशा पद्धतीनं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये ही माहिती बघितलेली आहे. टप्प्याटप्प्यानं आपण सगळे जे कर्तव्य जबाबदाऱ्या वगैरे पोलीस पाटलांच्या आहेत, त्यांचं मानधन आहे, काय काय मागण्या आहेत, या सगळ्या गोष्टी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. जर व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि तुमची जी काही मत मतांतर आहेत ती मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या तालुक्यातून बघताय ते निश्चितपणे मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.